Pandharpur शहर आणि बावीस गावातील बत्तीस हजाराहून अधिक महिलांच्या उपस्थितीत रक्षाबंधन हळदी कुंकू समारंभ संपन्न. आपण मला पोटनिवडणुकीत निवडून दिले आणि राज्यात आपले सरकार आले, त्यामुळे अल्पकाळात तीन हजार कोटींचा निधी मतदारसंघात आणलाय. माता भगिनी, शेतकरी, युवकांच्या पाठीशी सरकार खंबीर उभा आहे. राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्व महिलांना मिळायला हवा. ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांच्यासाठी विशेष कॅम्प घेऊन सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल यासाठी प्रयत्न करू. महिलांच्या हाताला रोजगार मिळावा यासाठी प्रयत्न करू. केंद्र आणि राज्य सरकार आणि आमदार म्हणून सुद्धा मी आपल्या पाठीशी आहे, अशी ग्वाही आमदार समाधान अवताडे यांनी हजारो महिलांना दिली. कैलासवासी महादेवराव अवताडे प्रतिष्ठान आयोजित हळदी कुंकू आणि रक्षाबंधन स्नेह मेळाव्यानिमित्त आलेल्या हजारो महिलांसोबत संवाद साधताना आमदार अवताडे बोलत होते. यावेळी मंगळवेढा बाजार समितीचे सभापती सोमनाथ अवताडे, शेखर भोसले, अंजलीताई अवताडे, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष वर्षाताई शिंदे, विश्रांती भुसनर, शेखर भोसले, विनोद लटके, दत्तात्रय काळे, द्रोणाचार्य हके, संदीप आबा पाटील, शशिकांत म्हेत्रे, आकाश अटकाळे, संतोष डोंगरे, गणेश मलपे आदींसह हजारो महिला उपस्थित होत्या. यावेळी महिलांनी आमदार अवताडे यांना राखी बांधली. यावेळी आमदार अवताडे यांच्या वतीनं सर्व महिलांना स्नेहभोजन आणि ओवाळणी म्हणून साडी भेट देण्यात आली.